चार जूनला narendra modi यांनी जर हॅट्रिक केली तर एम पी एस सीमध्ये हे दहा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यांच्या आयुष्यावरती, त्यांनी केलेल्या कार्यावरती हे दहा प्रश्न एम पी एस सीच्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहिला प्रश्न बघूया आपण. narendra modi यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? अ साक्षीभाव, ब कर्मयोगी, क प्रेमतीर्थ, ड वरील सर्व. बरोबर उत्तर आहे वरील सर्व. दुसरा प्रश्न बघा, narendra modi यांनी दोन हजार चौदा लोकसभेला वाराणसीमधून तीन लाख एकाहत्तर हजार मतांनी कोणाचा पराभव केलता? ऑप्शन अ अरविंद केजरीवाल, ब मुख्तार अन्सारी, क शालिनी यादव, ड राकेश मिश्रा. बरोबर उत्तर आहे अरविंद केजरीवाल. तिसरा प्रश्न बघा, भारताच्या स्वातंत्र्यानंतर जन्मलेले पहिले पंतप्रधान कोण आहेत? अ मनमोहन सिंग, ब अटल बिहारी वाजपेयी, क narendra modi, ड इंद्रकुमार गुजराल. बरोबर उत्तर आहे narendra modi, कारण narendra modi यांचा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर झाला होता. चौथा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे नाव काय आहे? ऑप्शन अ बघा, मेलबर्न मेलबर्न क्रिकेट ग्राउंड, ब narendra modi स्टेडियम, क ईडन गार्डन ग्राउंड, ड लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंड. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब narendra modi स्टेडियम, अहमदाबाद. प्रश्न पाचवा, गुजरात राज्याचे मुख्यमंत्री असताना narendra modi यांचा कार्यकाळ कोणता? तर ऑप्शन ए दोन हजार ते दोन हजार तेरा, ब दोन हजार ते दोन हजार चौदा, क दोन हजार एक ते दोन हजार चौदा, ड दोन हजार एक ते दोन हजार तेरा. तर बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क दोन हजार एक ते दोन हजार चौदा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न सहावा, narendra modi यांनी किंग अब्दुल अझीज जेस हा सर्वोच्च नागरिक सन्मान कोणत्या देशाने दिला आहे? ऑप्शन अ इराण, ब संयुक्त अरब अमिराती, क ओमान, ड सौदी अरेबिया. तर ऑप्शन डी सौदी अरेबिया हे बरोबर उत्तर आहे. दोन हजार सोळामध्ये त्यांना हा सन्मान दे देण्यात आला होता. प्रश्न सातवा, narendra modi यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्याला किती देशांनी पाठिंबा दिला? ऑप्शन अ एकशे पंच्याहत्तर, ब एकशे त्र्याण्णव, क शंभर, ड ब्याण्णव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए एकशे पंच्याहत्तर. तर एकशे त्र्याण्णव देशापेक्षा एकशे पंच्याहत्तर देशांनी ह्या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता.
प्रश्न आठवा बघा, इस्रायलला भेट देणारे भारताचे पहिले पंतप्रधान कोण? तर option a Atal Bihari Vajpayee, option B Narendra Modi, option C Manmohan Singh, option D Indira Gandhi. बरोबर उत्तर आहे narendra modi. Narendra मोदींनी सर्वात पहिल्यांदा इस्रायलला भेट दिली होती. प्रश्न नववा बघा, narendra मोदींनी जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म असलेले कर्नाटकातील कोणत्या स्टेशनचे उद्घाटन दोन हजार तेवीसमध्ये केले आहे? तर ऑप्शन ए बघा बेंगलोर, ब धारवाड, क मंगलोर, ड हुबळी स्टेशन. तर बरोबर उत्तर आहे ड हुबळी स्टेशन. प्रश्न दहावा, narendra modi पंतप्रधानपदी प्रति महिना किती वेतन मिळते? तर न ऑप्शन ए बघा दोन लाख ऐंशी हजार, ऑप्शन बी एक लाख ऐंशी हजार, ऑप्शन सी ऑप्शन क एक लाख साठ हजार, ऑप्शन ड एक लाख पन्नास हजार. तर बरोबर उत्तर आहे दोन लाख ऐंशी हजार. अशाच आमच्या व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असेच वेगवेगळे एम सी क्यू बघायला मिळणार आहेत, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला स्पर्धा परीक्षेचे सर्व पेप लाईव्ह पेपर मिळणार आहेत, त्यासाठी चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा.